दरम्यान महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे. या योजनेला भरभरून असा प्रतिसाद मिळतोय आणि मिळणारा हा प्रतिसाद लक्षात घेता एकंदरीत सरकारच्या बाजूने लोकांचं पारडं झुकताना दिसतंय. मग त्यालाच काहीतरी प्रमाणावरती टोकायचं किंवा ही योजनाच पुढे बंद पडू शकते, निवडणुकां झाल्यानंतर महिलांच्या खात्यात पैसे येणार नाही, अशा पद्धतीचा वावडा जे आहे ते काँग्रेस उठवत आहे. मात्र त्यांच्या स्वतःच्या काँग्रेसचं जिथे सरकार आहे, जिथे काँग्रेस सत्तेत आहे, त्या कर्नाटकमध्ये निवडणुका झाल्यानंतर गृहलक्ष्मी योजना बंद कशी पडली याचं उत्तर काँग्रेस देणार आहे का? मग काँग्रेस जे करतंय तो जुमला नाही का? असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता निवडणुकांच्या तोंडावरतीच उभे राहिलेले आहे. दरम्यान काँग्रेस ज्या पद्धतीने निवडणुकांच्या अगोदर खोटी आश्वासनं देतं, ती आश्वासनाचाच पर्दाफाश म्हणजे ती आश्वासनं खोटी कशी आहेत याचाच पर्दाफाश हा कर्नाटक सरकारने त्यांची गृहलक्ष्मी योजना बंद करून केलेला आहे असं म्हणायला जागा उरते.